नमस्कार मंडळी, मी वैशाली तुम्हा सर्वांचं आपल्या माऊलीज किचनमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना अतिशय उपयुक्त असा गुणकारी लाडू बनवणार आहोत. त्यात हा लाडू स्त्रियांसाठी तर खूप फायदेशीर आहे. या लाडूमध्ये आपण अगदी सहज उपलब्ध असलेले पदार्थ वापरलेले आहेत. रोज रोज सकाळच्या नाश्त्याला काय करावं हा प्रश्न प्रत्येकाला पडतो किंवा एखाद्या वेळेस आपल्याला नाश्ता बनवता आला नाही तर मग त्यावेळेस हा असा एक पौष्टिक लाडू आणि सोबत वाटीभर दूध घेतलं तरी खूप पोटभरीचा नाश्ता होतो. या लाडूमुळे कंबरदुखी, सांधेदुखी, हाडांचं दुखणं कमी होतं, तसंच अशक्तपणा राहत नाही आणि आपली इम्युनिटी पॉवर स्ट्रॉंग होते. गुळाचा किंवा साखरेचा वापर न करता आज आपण अजिबात चिकट न होणारे छान खुसखुशीत हे गुणकारी लाडू कसे बनवायचे ते पाहून घेऊ. सुरुवात करूया आजच्या आपल्या रेसिपीला. रेसिपी अजिबात स्किप न करता पूर्ण पहा. लाडू बनवण्यासाठी इथे मी 200 ग्रॅम इतकं तूप घेतलं आहे आणि छान घट्ट असं आपण तूप घेणार आहोत. तर इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे. आता यामध्ये आपण शेंगदाणे घालणार आहोत. तर मी जो मेजरिंग कप असतो ना त्याने अर्धा कप इतके शेंगदाणे घेतले आहेत. तुम्ही कोणतीही वाटी किंवा असा मेजरिंग कपचा वापर करू शकतात, कारण पुढचे सर्व जिन्नस आपण याच कपने मोजून घेणार आहोत. आता मंद आचेवर आपल्याला शेंगदाणे छान खरपूस भाजून घ्यायचे आहे. जोपर्यंत त्याच्यावरची साल ही निघत नाही तोपर्यंत शेंगदाणे छान भाजून घ्यायचे. फक्त शेंगदाणे आणि गुळाचा वापर करून सुद्धा झटपट असा लाडू बनला जातो, पण थोडासा स्वतःच्या आरोग्यासाठी आपण वेळ काढून छान असा हा पौष्टिक लाडू बनवू शकतो, जो बनवायला अतिशय सोपा आहे. आज आपण लाडू बनवण्यासाठी जे जे साहित्य वापरले आहे हे तुमच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. पूर्वीच्या वेळेस काय व्हायचं, लोकांना 60 नंतर हाडांचं दुखणं सुरू होत होतं, पण आत्ताच्या बदललेल्या जीवनशैलीनुसार अवघ्या वयाच्या 30 नंतर हाडांचे दुखणे वाढू लागले आहे. त्यामुळे रोजच्या आहारात पौष्टिक पदार्थांचा वापर नक्की करत जा, ज्यामुळे आपलं आरोग्य अगदी छान राहील. तर छोट्या भुकेसाठी किंवा संध्याकाळीसाठी तुम्हाला शेंगदाणे हा नक्कीच उत्तम पर्याय आहे, कारण यामुळे छान पोट भरल्यासारखं वाटतं. शेंगदाण्यामध्ये भरपूर प्रमाणात आपल्याला ऊर्जा मिळते, कारण यामध्ये काय आहे, भरपूर खनिजे आहे, जीवनसत्वे आहेत, व्हिटॅमिन बी असे अनेक घटक आढळतात. त्यामुळे शेंगदाणे आपल्यासाठी खरंच खूप छान आहे. तर इथे आता पाहू शकतात मंद आचेवर शेंगदाणे छान भाजले गेले आहेत. तर त्याच्यावरची साल निघेपर्यंत आपण शेंगदाणे भाजून घेतले आहेत. आता आपण हे शेंगदाणे एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेऊ. पूर्णपणे थंड झाल्यावर आपण ते छान वाटून घेणार आहोत. फक्त वाटताना आपल्याला पल्स मोडवर वाटायचं आहे, छान रवाळ वाटायचं आहे. तर मी ते शेंगदाणे काढून घेतले आहेत. आता आपण ते थंड करायला ठेवून देऊ. याच कढईमध्ये मी अर्धा चमचा तूप घातला आहे आणि ज्या कपने शेंगदाणे घेतले होते त्याच कपने 1 कप अगदी भरून मी इथे मखाणा घेतला आहे. मखाणा खरंच खूप चांगला आहे. मखाणाला ना सुपर फूड म्हणून ओळखलं जातं, कारण हा आपल्या आरोग्यासाठी अतिशय चांगला आहे.
तर इथे आपल्याला हा मखाणा मंद आचेवर छान अगदी कुरकुरीत होईपर्यंत भाजायचा आहे. तो कसा होतो हे मी पुढे तुम्हाला दाखवेलच. एक 5-1 मिनिटं लागतात मखाणा छान कुरकुरीत व्हायला आणि चवीला अगदी पॉपकॉर्नसारखा लागतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाने मखाण्याचं सेवन केलं पाहिजे, कारण यामुळे आपली हाडं मजबूत होतात. एनर्जी लेवल अधिक वाढण्यासाठी सुद्धा याचा फायदा होतो. ज्यांना सारखी भूक लागते त्यांच्यासाठी तर खूप उपयुक्त आहे, कारण हा भूकसुद्धा भागवतो आणि शरीराला कोणतेही दुष्परिणामसुद्धा होत नाही. यामुळे आपलं वजन नियंत्रणात राहतं. ज्यांना उच्च रक्तदाबाची समस्या आहे त्यांनी नियमित मखाणा खायला हवा, यामुळे बराच आराम मिळतो. मखानामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते, पचनक्रिया सुधारते, वजन कमी करण्यासाठी सुद्धा याचा फायदा होतो. त्यामुळे हे सुपरफूड तुम्ही रोज खाऊ शकतात. तर मखाना म्हणजे काय, तर कमळाचं बीज, जे आपल्या आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त आणि पौष्टिक आहे. तर असा कुरकुरीत आवाज आला म्हणजे मखाना छान आतपर्यंत भाजला आहे. आता आपण मखाना पण थंड करून घेऊया. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी शेंगदाणे घेतले आहेत आणि शेंगदाणे आपल्याला रवाळ वाटायचे आहेत. तर पहा, छान दाणेदार असे मी इथे शेंगदाणे वाटून घेतले आहेत. पल्स मोडवर वाटायचे म्हणजे अजिबात चिकट होत नाहीत. आता शेंगदाणे काढल्यानंतर याच भांड्यामध्ये आपण मखाणे सुद्धा भाजून घेऊया, कारण ते सुद्धा पूर्णपणे थंड झाले आहेत. तर इथे आता मी यामध्ये मखाणे काढून घेत आहे. तर हा मखाना आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढल्यानंतर वाटताना पल्स मोडवर वाटून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता छान रवाळ टेक्स्चर आलं आहे. आता आपण ज्यामध्ये शेंगदाण्याचं कूट काढलं होतं बारीक केलं, त्यामध्येच हा मखानासुद्धा काढून घेऊया. कढईमध्ये मी इथे अगदी पाव चमचा इतकं फक्त तूप घातलं आहे आणि 1 कप भरून मी इथे जे सुकं खोबरं आहे ना ते किसून घेतलं आहे. या बारीक किसण्याने किसलं ना की छान एकदम बारीक होतं ते. तर शक्यतो मी या बारीक किसणीचाच वापर करते, म्हणजे काय होतं की सुकं खोबरं आपल्याला पुन्हा बारीक वाटायची गरज लागत नाही. आता मंद आचेवर आपल्याला सुकं खोबरं आहे ना छान भाजून घ्यायचं आहे, मस्त असा सुगंध सुटेपर्यंत आणि त्याला हलकासा एक सोनेरी रंग येईपर्यंत आपण सुकं खोबरंसुद्धा छान भाजणार आहोत. यामुळे आपले जे लाडू आहेत ना ते जास्तीत जास्त दिवस चांगले राहतात, म्हणून घेतलेले प्रत्येक पदार्थ हे आपल्याला अगदी मंद आचेवर छान भाजायचे आहेत. तर इथे पाहू शकता सुकं खोबरं छान भाजलं गेलं आहे. आता आपण ते सुद्धा पातेल्यामध्ये काढून घेऊया. तर या लाडूमधला सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे चणे. तर आज आपण हे लाडू बनवणार आहोत ते म्हणजे या चण्यामुळे या लाडूला खूप छान चव येते. चण्याची जी साल आहे ती सुद्धा इथे मी घेत आहे आणि आपण बऱ्याचदा भाजलेले चणे हे सालासकट खातो. चणे खाण्याचे अनेक फायदे आहेत. मुळात यात फायबर भरपूर आहे, यामुळे आपलं वजन नियंत्रणात राहतं. याशिवाय चणे खाल्ल्याने पोट बराच वेळ भरलेलं राहतं.
तर इथे मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे चणे काढून घेतले आहे आणि आपल्याला चणेसुद्धा अगदी रवाळ असे वाटायचे आहेत. घेताना साली सकटच घ्या, कारण यामधली सालसुद्धा खूप महत्त्वाची आहे. तर मी चणे सुरुवातीला यासाठी वाटून घेत आहे कारण नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे वाटणार आहेत, त्यामुळे भांडं थोडंसं कोरडं राहणार नाही, म्हणून सर्वात अगोदर मी इथे चणेसुद्धा बारीक वाटून घेतले आहेत. तर पहा, छान अगदी रवाळ टेक्स्चरवर चणे वाटले आहेत. आता आपण ही चण्याची जी पावडर आहे ती एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आता इथे कढईमध्ये मी 1 चमचाभर तूप घालून घेत आहे आणि आता यामध्ये 1 कप भरून इथे मी काजू, बदाम आणि अक्रोड घेतले आहेत. या व्यतिरिक्त तुमच्याकडे जे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते तुम्ही घेऊ शकतात. मग इथे तुम्ही टरबूजची बी घेऊ शकतात, पिस्ता घेऊ शकतात, तुमच्याकडे जे जे अवेलेबल आहेत ते सर्व तुम्ही ड्रायफ्रूट्स घेऊ शकतात. तर इथे ड्रायफ्रूट्स तुम्हाला जितके हवे तितके घेऊ शकतात, असं काही नाही की एकच कप घेतला पाहिजे. या व्यतिरिक्त थोडे जास्त घेतले तरी चालेल. आयुर्वेदानुसार अगदी पुरातन काळापासून सुकामेवा हा ऊर्जेचा उत्तम स्रोत मानला जातो. कफ, वात आणि पित्त हे 3 दोष कमी करण्यासाठी सुकामेवा म्हणजेच ड्रायफ्रूट्स खाणं अतिशय फायदेशीर ठरतं. सुकामेवा तुम्ही असाच देखील खाऊ शकतात किंवा लाडूमध्ये त्याचा समावेश करून खाऊ शकतात. सुकामेवा नुसताच खाण्यापेक्षा तो रात्रभर पाण्यात भिजवून दुसऱ्या दिवशी सकाळी खाणं आरोग्यासाठी अतिशय चांगलं ठरतं. तर इथे पहा, मंद आचेवर ड्रायफ्रूट छान असे भाजले आहेत. आता आपण ते सुद्धा बाजूला काढून घेऊया, कारण मी जसं म्हटलं होतं की आपण जे जे पदार्थ घेतले आहेत ना ते जितके तुम्ही चांगले भाजून घेणार ना तितकेच लाडू जास्तीत जास्त दिवस चांगले टिकले जातात. तर इथे मी उरलेल्या तुपामध्येच 2 मोठे चमचे भरून डिंक घेतला आहे आणि डिंक आता छान फुलेपर्यंत आपण भाजून घ्यायचं. भाजताना गॅसची जी आच आहे ती मंद ठेवायची, म्हणजे डिंक अगदी आतपर्यंत चांगलं भाजलं जातं. आजच्या या पौष्टिक लाडूमध्ये मी डिंकाचा यासाठी वापर केला आहे कारण डिंक खाल्ल्याने हाडे छान मजबूत होतात. डिंकामध्ये भरपूर प्रोटीन असल्यामुळे शरीराला छान ऊर्जा मिळते, अशक्तपणा आपला हा दूर होतो. तर पहा, अगदी काही मिनिटभरामध्येच डिंक छान असा फुलला आहे आणि छान असा फुलेपर्यंत आपण तो भाजायचा, म्हणजे अजिबात कच्चा राहत नाही आणि मग आपल्याला मिक्सरला सुद्धा बारीक करायची गरज लागत नाही, हातानेच तो छान असा बारीक सुद्धा होतो. तर इथे आपला डिंक चांगला भाजला गेला आहे. आता आपण तो सुद्धा बाजूला काढून घेऊया. आता इथे आपण मनुके सुद्धा छान असे भाजणार आहोत. तर इथे मी साधारण मूठभर इतके मनुके घेतले आहेत आणि एका मनुकेचे मी काय केले, 2 ते 3 असे छोटे छोटे तुकडे केले आहेत, म्हणजे प्रत्येक लाडूमध्ये ते येतील. तर आता यामध्ये थोडंसं तूप घातलं आहे कारण कढईमध्ये अजिबातच तूप नव्हतं. मंद आचेवर मनुका हा चांगला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. यासोबत तुम्ही काळे मनुके असेल तर ते सुद्धा घालू शकतात. तर पहा, मनुके सुद्धा छान असे फुलले आहेत. आता ते सुद्धा आपण बाजूला काढून घेऊ.
तर इथे आता कढईमध्ये मी चण्याची जी पावडर करून घेतली होती ना ती पावडर घालत आहे आणि आता इथे आपण तूप घालणार आहोत. तर जे 200 ग्रॅम तूप घेतलं होतं ना त्यामधलं जवळजवळ एक 2 ते 3 चमचे इथे मी तूप घालणार आहेत. जितकं लागेल तितकं तूप आपण घ्यायचं. तर आपल्याला हे जे मिश्रण आहे ना हे थोडंसं असं पातळ दिसतं ना त्या प्रमाणात ठेवायचं आहे, अगदी कोरडं हे पीठ नसावं. तर पहा इथे मी छान तूप घातल्यावर आपलं हे जे मिश्रण आहे याला चांगला ओलसरपणा आला आहे. आता मंद आचेवर आपल्याला हे जे पीठ आहे ना हे छान असं भाजायचं आहे, अगदी सुगंध सुटेपर्यंत. जवळजवळ एक 6 ते 7 मिनिटं लागतात आपल्याला हे चण्याचं पीठ छान भाजेपर्यंत. तर इथे आता यामध्ये मी साधारण 1 चमचा अजून तुपाचा वापर करत आहे. तर घेतलेल्या तुपामध्ये अगदी थोडंसं तूप शिल्लक आहे, बाकी सर्व तूप आपण इथे वापरलेलं आहे प्रत्येक पदार्थ भाजण्यासाठी. आता मंद आचेवर आपण छान सुगंध सुटेपर्यंत ही चण्याची पावडर चांगली भाजून घेणार आहोत. जितके चांगले भाजून घेणार ना तितकेच लाडू अगदी चविष्ट लागतात. सुरुवातीपेक्षा आता याचा रंग तुम्ही पाहू शकता थोडासा बदलला आहे, म्हणजे थोडासा असा ना याला एक डार्क रंग आला आहे. आता यामध्ये आपण जे जे बारीक करून घेतलेलं होतं ना ते सर्व मी घालून घेत आहे. तर सुरुवातीला आपण शेंगदाणे, मखाणा, त्यानंतर सुकं खोबरं आपण घेतलं होतं. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ड्रायफ्रूटची बारीक अशी पावडर केली होती ती सुद्धा आता घातली आहे. त्यानंतर इथे मी मनुके आणि डिंक हातानेच बारीक केलं होतं ते घातलं आहे. आता यानंतर इथे मी 1 वाटी भरून खारीक पावडर घेतली आहे आणि यामुळे लाडू उत्तम लागतात, त्यामुळे नक्कीच तुम्ही हे खारीक पावडर लाडूमध्ये घालू शकतात. घरच्या घरी अगदी सोपी आहे. मी 50 ग्रॅम खारीक घेतले, थोडेसे भाजले तुपामध्ये, त्यामधली बी काढून आणि मस्त मिक्सरला असे रवाळ फिरवून घेतले. तर इथे आता जे उरलेलं तूप होतं ना ते सर्व मी इथे आता वापरलं आहे, त्यामुळे मला 200 ग्रॅम पूर्णपणे तूप लागलं आहे. तुम्हाला कदाचित अजून एखाद दोन चमचे जास्त किंवा कमी लागू शकतं, त्यामुळे जितकं जास्त तुम्ही तूप जरी घातलं तरी लाडू तितके छान चविष्टच होतात. आता आपल्याला फक्त साधारण 1 मिनिटभर हे लाडू या कढईमध्ये छान परतून घ्यायचे आहे. मी गॅस बंद केला आहे कारण कढई बऱ्यापैकी आपली गरम आहे. तर इथे आता आपण फक्त हे सर्व छान एकजीव करून घेऊ. तर इथे लाडूचं सर्व मिश्रण मी एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा काळी मिरी पावडर घालायची आहे. काळी मिरी ही औषधी गुणांनी परिपूर्ण आहे, यामध्ये अनेक पोषक घटक असतात. रोगप्रतिकारशक्ती वाढण्यासाठी काळी मिरी पावडर रामबाण उपाय आहे. आता यामध्ये त्यानंतर आपण अर्धा चमचा वेलची पावडर घालणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर अगदी थोडंसं जायफळची पावडर घातली तरी चालेल, पण काळी मिरी आणि वेलची पावडर नक्की घाला. तर इथे आता कढईमध्ये मी 1 कप भरून इतकी जाडवाली खडीसाखर घेतली आहे. तर ही धागेवाली खडीसाखर आहे, या खडीसाखरमध्ये धागा असतो. खडीसाखर घेताना थोडीशी बारीक करून घ्यायची, म्हणजे ती पटकन विरघळली जाते.
त्यानंतर यामध्ये आपण अर्धा कप इतकं पाणी घातलं आहे. तर इथे मंद आचेवर आपल्याला खडीसाखर पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे. फक्त एक गोष्ट सांगते, खडीसाखर घेताना ना ती बऱ्यापैकी बारीक करून घ्या, म्हणजे पटकन विरघळली जाते. जर तुम्ही बरेच जाड यामध्ये खडे ठेवले ना तर त्याचा पाक होऊ शकतो आणि खूप वेळ लागतो ते विरघळण्यासाठी. तर इथे पहा, यामध्ये जे धागे असतात ना ते लगेच वेगळे होतात, तर ते काढून घ्यायचे. तुम्ही याऐवजी गुळाचा सुद्धा वापर करू शकतात, पण खडीसाखर ही थंड असते आणि आपल्या शरीराला अगदी थंडावा मिळतो. ज्यांना उष्णतेचा त्रास आहे ना त्यांनी खडीसाखरचा नक्की सेवन करू शकतात. तर इथे मी गॅस बंद करून घेतला आहे, कारण आपली खडीसाखर छान विरघळली आहे. तर इथे आपल्याला याचा पाक अजिबात करायचा नाही. खडीसाखर विरघळली की तिथून पुढे फक्त मिनिटभर त्याला अजून आपण शिजवून घेणार आहोत. हाताला फक्त थोडं चिकट लागेपर्यंत आपल्याला ते शिजवून घ्यायचं. तर इथे खडीसाखर व्यवस्थित विरघळल्यावर आपण लगेच ते लाडूच्या मिश्रणामध्ये घालून घेऊया आणि सर्व छान आता एकजीव करून घ्यायचं. गरम असल्यामुळे चमच्याचा वापर करायचा. तर आपल्याला हे लाडू ना गरम असतानाच चांगले बांधायचे आहेत, कारण जसजसं ना मिश्रण थंड होतं तसतसं लाडू म्हणजे वळता येत नाही, थोडंसं अवघड होऊन जातं. तर इथे आता आपण लाडू बांधायला सुरुवात करूया. अगदी पटकन हे लाडू बांधले जातात. मी मीडियम साईजचे लाडू करत आहे, कारण एक लाडू खाल्ला तरी खूप जास्त होऊन जातं आपल्यासाठी. तर आता आपण इथे लाडू वळवून घेऊ. तर पहा किती सोपं आहे, अगदी पटकन असा हा लाडू आपला वळला गेला आहे आणि तुम्हाला जवळून दाखवते किती छान याला टेक्स्चरसुद्धा आला आहे. याच पद्धतीने आपण दुसरासुद्धा लाडू वळवून घेऊ. तर हे लाडू बनवायला खूप सोपे आहे, खूप जास्त पौष्टिक आहे. तुम्हाला गुळाचा वापर करायचा असेल ना तर तुम्ही कढईमध्ये चमचाभर तुपामध्ये गुळाची पावडर घालून ती पूर्णपणे विरघळली की त्यानंतर ते मिश्रण तुम्ही लाडूमध्ये घालू शकता. पण मी इथे खडीसाखरचाच वापर केला आहे. तर पहा दुसरा लाडूसुद्धा किती मस्त असा आपला बनला आहे. आता अशा प्रकारे सर्व लाडू बांधून घेऊ. तर इथे सर्व लाडू माझे बांधून झाले आहेत. जवळजवळ 20 ते 22 इतके आपले हे लाडू बनले आहेत. रोज सकाळी नाश्त्याच्या वेळेस लहान मुलांपासून अगदी मोठ्यांपर्यंत असा हा एक लाडू आणि सोबत वाटीभर दूध घेतलं ना तर अगदी पोटभरीचा नाश्ता होतो. सकाळचा आहार हा कसा पौष्टिक असावा, त्यामुळे असे लाडू तुम्ही नक्कीच करून खाऊ शकतात. तर ही लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा आणि तुम्ही सुद्धा करून पहा. रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत सुद्धा शेअर करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. माऊलीज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.